त्यावेळेला एक उत्साहाचं वातावरण असतं, उत्साहाचं वातावरण असतं. मला महाराष्ट्रात तसं वातावरण आता दिसत नाही. पण उगीचच आरोप करणं योग्य नाही, कारण माझ्याकडे त्या संबंधीची अधिकृत अशी माहिती नाही आहे. आम्ही फक्त काही आकडेवारी गोळा केली की साधारणतः प्रत्येक राजकीय पक्षाला या निवडणुकीमध्ये एकंदर मतं किती पडली आणि लोक किती त्यांचे निवडून आले. तसं काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये 80 लाख मतं आहेत आणि काँग्रेसचे 15 लोक निवडून आले. आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांचा 79 लाख मतं पडली, म्हणजे काँग्रेसच्यापेक्षा 1 लाख कमी, आणि त्यांचे 57 लोक निवडून आले. म्हणजे 80 लाखवाल्यांचे 15 आणि 79 वाल्यांचे 57. आता आमचे 2 उमेदवार इथं आहेत. या सगळ्यांची मतं शरद पवार गट 72 लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले 10. आता अजित पवार गट यांचे 58 लाख मतं आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले 41. म्हणजे 72 लाख वाल्यांचे 10 आणि 58 लाख वाल्यांचे 41, 80 लाख वाल्यांचे 15 आणि 71 लाख 79 लाख वाल्यांचे 57. हा एक मोठा म्हणजे हे कॅल्क्युलेशन असतं. आणि काही त्याच्या खोलात गेलो नाही. प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले एवढंच त्याच्यामध्ये बघितले. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहेत.